सुरुवातीच्या काळात ज्यांनी महेश शिंदे यांना उभे केले त्या शरद पवारांवर बोलण्याची महेश शिंदे यांची लायकी नाही, त्यांनी त्यांच्या लायकीतच राहावे असा प्रतिहल्ला करून बापाला विसरण्याची प्रवृत्ती असणाऱ्यांकडून वेगळी काय अपेक्षा बाळगावी असा प्रश्न आमदार शशिकांत शिंदे यांनी उपस्थित केला. साताऱ्यातील पत्रकार परिषदेत महेश शिंदे यांनी यशवंत विचारांच्या मुद्द्यावरून राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांची लायकी काढण्याच्या पार्श्वभूमीवर शशिकांत शिंदे यांनी आज रविवारी एकवीस एप्रिल रोजी सायंकाळी चार वाजता प्रत्युत्तर दिले.
शरद पवारांच्यावर बोलण्याची त्यांची स्वतःची लायकी आहे. एक शरद पवारांनी त्यांना त्या ठिकाणी या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये सुरुवात करण्यासाठी आशीर्वाद दिला म्हणून आजपर्यंत इथं पोहोचले. पण काय बापाला विसरण्याची प्रवृत्ती काय लोकांची असते, त्यामुळे त्यांच्यावर काय अपेक्षा करणं योग्य नाही. मी सगळं सहन करेल, पण शरद पवारांच्यावर बोलल्यानंतर बाकी आम्ही जशा तसं उत्तर द्यायला समर्थ आहोत. आपण आपल्या लायकीमध्ये राहावं. हा सातारा जिल्हा पवार साहेबांच्या महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेला पवार साहेबांवर खूप बोललं की त्या ठिकाणी इतिहास करतो, असं तुम्ही बोलत राहा, पण त्याला उत्तर जनता पवार साहेबांवर जेवढे तुम्ही टीका कराल, रयत शिक्षण संस्थेवर जेवढी तुम्ही टीका केली, या ठिकाणी आपल्याला सांगतो की तुम्ही असंच बोलत राहिला तर पवार साहेबांच्यावर टीका करण्याचं काय होतं हे महाराष्ट्राने बघितलेलं आहे. या निवडणुकीमध्ये तुम्ही अशा पद्धतीने पवार साहेबांवर टीका केली तर साताराची जनता जनता यशवंतराव चव्हाणांचा आणि शरद पवारांचा कसा विचार आहे तो निवडणुकीला नक्कीच मतदानात दाखवून देतील. काही लोक इथल्या लोकांचे किती लोकांचे पैसे बुडवून रात्रीला कधी फरार झाले होते ते पण नंतर कळालं पडतं. आता काय मी कोणाचे आरोप करत नाही, माझा तो स्वभाव नाही. किती लोकांना जेव्हापासून यांनी सुरुवात केली तेव्हा कोणा कोणाला पार्टनरला कोणाला काय केलं, कोणाला काय काय केलं, सगळा इतिहास मी देऊ शकतो. ते त्यांच्या कर्माने जाते, मी काय त्यांच्यावर आरोप करणार नाही. माझं एवढंच म्हणणं आहे त्यांना, पहिला आपण आपल्या आरशात बघावं आणि जे नसताना आरोप करण्याचे धंदे बंद करावे. मी कायदेशीर नोटीस पाठवतो. आत्ताच मला ते संदर्भामध्ये त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं, मी कायदेशीर माझे नोटीस त्यांना पोहोचवतो.
याचा टीका महेश शिंदेंनी केलेली आहे, त्याच्यावर आपण काय सांगता?
ज्यांनी यशवंत विचारांच्या बाबतीमध्ये टीका केली असेल, माझं असं स्पष्ट म्हणणं आहे की ते ज्या पक्षामध्ये गेले, ज्या गद्दारी करून गेलेल्या त्या सर्वचा विचार करतात ते यशवंतराव विचाराच्या संसदीय पक्षाचा पहिला पोस्ट राहिला. मी यशवंतराव चव्हाणांच्या विचाराचा मी वारसा करून त्या ठिकाणी थांबलो का नाही, मी त्या निष्ठेने थांबलो, त्या प्रामाणिकपणाने चांगला थांबलो आणि आता उमेदवारी एवढ्यासाठीच केलेली आहे की या यशवंत विचाराचा असलेला सातारा जिल्हा या लोकांच्या हातात जाऊ नये, या लोकांच्या, म्हणून मी तिथं उमेदवारी केलेली आहे. आणि यशवंत विचाराची जी काही नियमावली आहे त्या चौकटीमध्ये मी शंभर टक्के आम्ही काम करतो.
भावना दुखावल्यात बऱ्याचशा पवार यशवंत विचारांच्या लोकांच्या, त्याच्यामुळे बऱ्यापैकी संतप्त भावना निर्माण झालेल्या आहेत काही या वक्तव्यामुळे.
कोणाच्या
यशवंत विचारांना मानणाऱ्या लोकांच्या भावना संतप्त झालेल्या आहेत. या
असं आहे की यशवंत विचाराच्या बाबतीमधली लढाई जेव्हापासून मी उमेदवारी सुरू केली तेव्हापासून लोकांचा प्रतिसाद प्रचंड प्रमाणात भेटतोय आणि या जिल्ह्यातली यशवंतराव चव्हाणांची लढाई शंभर टक्के आम्ही विजयी होऊ. यांनी किती काही प्रयत्न करून द्या, यशवंतराव विचाराची लढाई आम्ही शंभर टक्के विजयी होऊ.
तुम्ही एक अ, घोटाळेबाज उमेदवार दिला गेला अ, महाविकास आघाडीकडनं, त्यामुळेच त्यांनी हे आरोप करायला सुरुवात केली असं त्यांचं सांगणं आरोपामध्ये आहे की हे एक- एकूण बरेच घोटाळे तुमच्याकडनं बाजार समिती, नवी मुंबई बाजार समितीमध्ये झालेत आणि एकामागून एक एवढे आरोप होऊन सुद्धा तुम्हाला उमेदवारी शरद पवार साहेबांनी देणं हे म्हणजे त्यांनी त्यामुळे तुमच्या.
माझ्या उमेदवारीमुळे खरं म्हणतं तर त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. म्हणून आता त्यांचे एक मोडस ऑपरेटिंग असते, एक जाण्याने बसायचं, दुसऱ्या जाण्याने बसायचं, रोज रोज ते आरोप करा. मी त्या दिवशी पण सांगितलं, मी चार हजार कोटीचा माझा घोटाळा असता तर मी भाजपमध्ये गेलो नसतो का, स्वच्छ झालो नसतो का, काहीतरी करायचं. मी त्या दिवशी पण सांगितलं, सांगात खोटे मोठे आरोप करायचे, ठासून बोलायचं. मी जनतेच्या लोकांमध्ये सांगितलंय की कुठल्याही प्रकारचा असला भ्रष्टाचार झालेला नाही, नाही, नाही. परत या विषयावर सांगताना मी प्रामाणिकपणाने सांगतो, फार चुकीच्या पद्धतीने आरोप करण्याची आणि ज्यांनी आरोप करावे, आत्ता परवाच्या दिवशी एक कोरेगावमधली पस्तीस लाखाची संरक्षण भिंत पडली, एक महिन्यापूर्वी बांधलेली, आणि ती भिंत मंजूर झाली, पडली का, कशा पद्धतीने, बरेच प्रकरण आहेत, पण लोकांना सत्य कळलेलं आहे. भ्रष्टाचार कोण काय करतो, कोणाला काय करतो, कोण कुठल्या पद्धतीने टेंडर पास करताय, काय करताय. आपण फार सज्जन आणि सामान्य आहे, फार चांगले आहोत असं दाखवण्याचा प्रयत्न करताय.